विश्वजीत अनिलकुमार गायकवाड, माजी खासदार सुनील बळीराम गायकवाड हे त्यांचे चुलते व महाराष्ट्र रस्ते विकास महामंडळाचे व्यवस्थापकीय संचालक अनिलकुमार गायकवाड हे त्यांचे वडील. सध्या राजकीय पटलावर विश्वजीत अनिलकुमार गायकवाड यांचे नाव चर्चिले जात आहे. लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने विश्वजीतने भारतीय जनता पार्टीकडे तिकीट मागितले होते. या तरुणाने भारतीय जनता पार्टीकडे लातूर लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी मागितली, परंतु पक्षश्रेष्ठींनी सिटिंग खासदार सुधाकर शृंगारे यांनाच उमेदवारी दिली. विश्वजीत या तरुणाने हार मानली नाही. विधानसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून त्यांनी आपल्या फाउंडेशनच्या माध्यमातून शालेय विद्यार्थ्यांना शालेय साहित्य, यामध्ये वह्या, पुस्तके, स्कूल बॅग आदी साहित्याचे वाटप करून लोकसंपर्क वाढवण्याचा प्रयत्न केला आहे. उदगीर मतदारसंघातून ते इच्छुक आहेत. घटस्थापनेच्या एक दिवस अगोदर विश्वजीत अनिलकुमार गायकवाड यांनी जळकोट येथे मेळावा घेऊन आपली उमेदवारी जाहीर केली. इतर कुठल्याही पक्षाकडून उमेदवारी मिळणार नाही हे लक्षात आल्याने त्यांनी अपक्ष म्हणून निवडणूक रिंगणात उतरण्याची मनीषा यावेळी बोलून दाखवली. अविनाश भाऊ मित्रमंडळ या सामाजिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष अविनाश गायकवाड यांनी पुढाकार घेऊन हा विजय संकल्प मेळावा जळकोटमध्ये आयोजित केला होता. यावेळी विश्वजीत गायकवाड यांचे अत्यंत जल्लोषात स्वागत करण्यात आले. अत्यंत रुबाबामध्ये विश्वजीत गायकवाड यांनी मेळावास्थळी त्यांची एंट्री झाली. मेळावास्थळी ते दाखल होताच कार्यकर्त्यांनी त्यांना स्वागत केले आणि कार्यकर्त्यांचे त्यांनी अभिवादन करून स्वागत स्वीकारले. शिवाजी महाराज, महात्मा फुले, शाहू महाराज, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आदी महापुरुषांना त्यांनी विनम्र अभिवादन केले. मेळाव्याचे आयोजक अविनाश भाऊ गायकवाड यांनी हा मेळावा आयोजित करण्यामागची भूमिका विशद केली.
काही तरुणांनी या मेळाव्यामध्ये विश्वजीत गायकवाड यांनी राजकारणामध्ये उतरावे अशी इच्छा व्यक्त केली आणि या मेळाव्यामध्ये प्रचंड अशी गर्दी दिसून आली.
आजची जी पिढी आहे ती व्यसनाधीनतेकडे जात असते. जात असताना बऱ्याच कार्यक्रमामध्ये मी पाहिलेला, आपण सगळ्या तरुणांना सांगत असता की तुम्ही व्यसनाकडे जाऊ नका, शिक्षणाकडे वळा, तुमचं शरीर सौष्ठव जे आहे ते चांगलं राहिलं पाहिजे. मला अमिताभ बच्चनचं एक जुनं गाणं आठवतं. त्या गाण्यामध्ये अमिताभ बच्चन असं म्हणतो की मैं मर्द टांगेवाला, मैं मर्द टांगेवाला, अरे दुश्मन क्या मुझे मारेगा, मेरा दोस्त है ऊपर वाला. पण आजची पिढी जर आपल्याला बघायला गेलं तर असं म्हणावं लागेल, मैं गुटखा खाने वाला, मैं बीडी पीने वाला, अरे दुश्मन क्या मुझे मारेगा, मैं तो खुद ही मरने वाला. अशी अवस्था असताना विश्वजीत भैयांच्या माध्यमातून या ठिकाणी प्रत्येक तरुणाचं शरीर सौष्ठव अतिशय या ठिकाणी मोठी गोष्ट आहे असं आम्हाला वाटतं. खरं तर मला आवर्जून सांगायचं की अनेक माणसं जन्माला येतात आणि जन्माला येत असताना सोन्याचा चमचा तोंडामध्ये ठेवून जन्माला येतात, परंतु विश्वजीत भैया तुम्ही सोन्याचं हृदय घेऊन जन्माला आलात. आणि म्हणून खऱ्या अर्थानं इथले जे आमचे युवक आहेत, आमचे जे
सुप्रसिद्ध निवेदक बालाजी सूळ यांनी बहारदार.
विकासाचं नवं समीकरण, सामाजिक सांस्कृतिक राजकीय क्षेत्राचं नव उदयमुख चेहरा म्हणजेच विश्वजीत भैया गायकवाड यांना विनंती करतो की त्यांनी आम्हाला संबोधित करावं. जरा जोरदार हातवरी करून टाळ्या झाल्या पाहिजेत. मंचावर आमंत्रित करतोय तुम्हा आम्हा सर्वांचं राजकीय क्षेत्रातलं भविष्य विश्वजीत भैया गायकवाड.
प्रथम संपूर्ण जगाला शांतीचा संदेश देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध, अखंड महाराष्ट्र राज्याचे दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज, भारताच्या संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, श्री बसवेश्वर महाराज, भगवान बाबा महाराज, अण्णाभाऊ साठे, अहिल्यादेवी होळकर यांना विनम्र नमन करतो. आज या ठिकाणी अविनाश भाऊ मित्र मंडळ सामाजिक संघटनेच्या वतीने हा विजय संकल्प मेळावा या ठिकाणी आयोजित केला आहे. या मेळाव्याला उपस्थित या संघटनेचे अध्यक्ष अविनाश भाऊ गायकवाड, माझे काका विजयकुमार गायकवाड, माझे मेवणे माजी नगरसेवक प्रवीण अंकेकर, सौ सुनंदाताई धर्माधिकारी, निलेश गडकर, दिलीप सोनकांबळे, पंकज शिंदे, ललिताबाई गायकवाड, सुनील नांगवाड, भूषण ढवळे, सुनीता शिंदे, सिद्धार्थ सूर्यवंशी, दामोदर बोडके, रवी गोरखे, अमोल गायकवाड, परमेश्वर पाटील, वंदनाताई गायकवाड, माधव गायकवाड, शुभम गायकवाड, संजीवनी गायकवाड, शीलादेवी वाघमारे, सुधाकर सोनकांबळे, प्रशांत गायकवाड, अनिल काळे, केशव वाघमारे, अमोल गायकवाड, संजय गायकवाड, संजय गुट्टे, मस्जिद मुमीन, शिवशंकर काळे, संगम डोंगरे, राजेंद्र तुळशेट्टे, नाना पवार, ओंकार सोनटक्के, अमोल कळसे, अमित मोमीन sir, Madhav Gondrao sir, doctor Namdev Rathod, Namdev Kendre, Madhav Gondrao, Pappu Phulari, Aruna Gaikwad, Nitin Bansode, Asim Patel, Raju Patel, Gopalkulkarni, Ram Jadhav, Ratnakar Nilgekar, Prakash Kulkarni, Umakant Ingade, Madhav Motipule, Balaji Pote. उपस्थित सर्व अन्य मान्यवर आणि उपस्थित माझे बंधू भगिनींनो आणि मातांनो, सर्वप्रथम एवढ्या उन्हामध्ये आणि सोयाबीनची रास चालू असताना सुद्धा आपण आपल्या वेळात वेळ काढून या विजय संकल्प मेळाव्याला आपली उपस्थिती आणली आहे, याच्याबद्दल मी तुम्हा सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो. आज 2 ऑक्टोबर म्हणजे गांधी जयंती आहे. मी आपल्या सर्वांना गांधी जयंतीच्या पण शुभेच्छा देतो. आणि महात्मा गांधींनी सांगितलं होतं की आपल्या देशाचा जर आपल्याला विकास करायचा असेल तर आपल्याला शहरापासून खेड्याकडे यावं लागेल. जरी माझं शिक्षण हे शहरामध्ये जरी झालं असलं तरी सुद्धा मी आणि आमचा परिवार हा नेहमी आपल्या जिल्ह्याच्या गाव खेड्यांसाठी नेहमी समाजकार्यामध्ये कार्यरत आहोत. गेल्या काही वर्षापासून आमचं एक फाउंडेशन आहे, इंजिनीयर विश्वजीत अनिलकुमार गायकवाड फाउंडेशन. यातर्फे आम्ही आपल्या जिल्ह्यामध्ये वेगळ्या वेगळ्या प्रकारचे सामाजिक उपक्रम करत आहोत. आणि हे सामाजिक उपक्रम करत असताना मला असं आढळून आलं की आपल्या जिल्ह्यातील ज्या जिल्हा परिषद शाळेतले जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांची दुर्दैवाने परिस्थिती तेवढी सक्षम नाही आहे आणि त्यांना अभ्यास करण्यासाठी योग्य ते साधन सुद्धा मिळत नाहीये. तेव्हा आम्ही गेल्या 3 महिन्यापासून एक शैक्षणिक मोहीम हाती घेतली आणि या मोहिमेमध्ये आम्ही आपल्या जिल्ह्यातील आणि उदगीर आणि जळकोटमधील सर्व जिल्हा परिषद विद्यार्थ्यांना जवळजवळ 30,000 विद्यार्थ्यांना आम्ही शालेय साहित्य वाटण्याचं काम केलं आहे. तर या साहित्यामध्ये आम्ही काय दिलं, जिल्हा परिषदच्या विद्यार्थ्यांना सरकारकडून गणवेश मिळतो, पुस्तकं मिळतात, बूट मिळतं, सॉक्स मिळतं, जेवण मिळतं. म्हणजे मिळत नाही ते आम्ही दिलं. ते म्हणजे दप्तर दिलं, 6 वह्या दिल्या, पेन्सिल, पेन, खोडरबर आणि एक टी शर्ट असं वर्षभर पुरेल असं साहित्य आम्ही त्यांना दिलं. माझ्या जिल्ह्याच्या ज्या माता भगिनी आहेत त्या स्वतः आर्थिकदृष्ट्या सक्षम व्हाव्या या उद्देशाने आम्ही या माता भगिनींना हे शिवणकामाचं प्रशिक्षण देणं सुरू केलं आहे. आणि या बॅग शिवणकामाच्या प्रशिक्षणामध्ये माझ्या माता भगिनी हे स्वतः एक बॅग शिवणकाम करून एक स्वतःसाठी एक मोबदला या ठिकाणी कमवू शकतील. त्याचबरोबर आम्ही जेव्हा गावामध्ये फिरत होतो तेव्हा मला कळाले की आपल्या गावातल्या तळागाळातल्या लोकांपर्यंत हे आरोग्य सेवा पोहोचत नाही आहे. त्यामुळे आम्ही एक आरोग्य मोहीम सुद्धा सुरू केली. या मोहिमेमध्ये आम्ही काही गावांमध्ये हे वेगळ्या वेगळ्या प्रकारचे डॉक्टर म्हणजे डोळ्यांचा डॉक्टर, स्त्रीरोग तज्ज्ञ, हाडांचा डॉक्टर असे वेगळे वेगळे डॉक्टर आम्ही घेऊन जातो आणि आपल्या गावकऱ्यांची तिथे तपासणी करतो, त्यांना विलाज करतो. आम्ही आतापर्यंत जवळजवळ 1000 गावकऱ्यांना, 1000 नागरिकांना आम्ही त्यांचे डोळे तपासून त्यांना फ्री चष्मा सुद्धा दिला आहे. त्याचबरोबर आम्ही आपल्या जिल्ह्यासाठी 2 विद्युत रुग्णवाहिका सुरू केलेल्या आहेत आणि एक आमची पशूंसाठी, म्हणजे आपल्या ग्रामीण भागामध्ये आपण बघत असाल की आपल्या घरात जर कुठलं जनावर असेल तर ते कधी आजारी पडलं तर त्या आजारी पडलेल्या जनावराला दवाखान्यात घेऊन जायची ही खूप मोठी अडचण या ठिकाणी गावासाईडला आपल्याला आढळून येते. तर आम्ही त्या जनावरांना दवाखान्यात घेऊन जाण्यासाठी एक पशु रुग्णवाहिका सुद्धा आम्ही या महिन्यामध्ये कार्यरत करणार आहोत. आणि याचबरोबर आम्ही जेव्हा आपल्या गावातल्या तरुणांशी जेव्हा माझा संपर्क झाला तेव्हा मला आढळून आलं की आपल्या परिसरामध्ये एवढं पाणी कमी असल्यामुळे शेती प्रधान आपला प्रदेश नाही आहे, त्याच्यामुळे आपल्या इथल्या मुख्यतः तरुणांना हे त्यांच्यावर त्यांच्या रोजगारासाठी त्यांना नोकरीवरती अवलंबून राहावं लागतं.
आणि आपल्या तरुणांमध्ये हे सरळ स्पर्धा परीक्षांचं हे खूप आकर्षण आहे. त्याच्यामुळे जे ग्रामीण भागातले जे विद्यार्थी आहेत त्यांना जर स्पर्धा परीक्षांसाठी अभ्यास करण्यासाठी 1-1.5 तास प्रवास करून हे शहरामध्ये जावं लागत होतं. त्याच्यामुळे आम्ही प्रत्येक गावामध्ये एक ग्रंथालय आणि एक व्यायामशाळा सुरू केली आहे. या ग्रंथालयामध्ये आम्ही वेगळ्या वेगळ्या प्रकारचे म्हणजे पोलीस भरती असतील किंवा तलाठी भरती असेल, ग्रामसेवक भरती असेल, शिक्षक भरती असेल, अशा वेगळ्या वेगळ्या प्रकारचे आम्ही स्पर्धा परीक्षांचे पुस्तकं देतो. याचबरोबर जी पोलीस भरतीमध्ये जो गोळाफेक हा एक प्रकार असतो, गोळाफेकच्या परीक्षेला मार्क असतात आणि हा गोळा इथे उपलब्ध होत नाही. त्याच्यामुळे आम्ही या प्रत्येक गावामध्ये तो 7.5 किलोचा गोळा सुद्धा आम्ही दिला आहे आणि तो गोळा फेकण्यासाठी त्याच्या हातामध्ये काय बल येण्यासाठी आम्ही त्यांना 20-20 किलोपर्यंतचे डबे सुद्धा दिले आहेत. तर मित्रांनो, मी आतापर्यंत फक्त सामाजिक गोष्टींवरतीच बोललो होतो. आज पहिल्यांदाच मी राजकीय मुद्द्यावर सुद्धा बोलणार आहे. मला असं वाटतं विधानसभेबद्दल आज बोलायचं, विधानसभेबद्दल अच्छा ठीक आहे, मग बोलतो. मित्रांनो, मला असं वाटतं की उदगीर आणि जळकोटच्या जे नेतृत्व आहे ते एक विजन असणारं म्हणजे एक दृष्टिकोन असणारं नेतृत्व आपल्याला या ठिकाणी पाहिजे आहे. आणि एक कडू सत्य आहे की दुर्दैवाने आपल्याला जे नेतृत्व भेटलंय त्या नेतृत्वाला एक दूरदृष्टी किंवा एक दृष्टिकोनाचा खूप मोठा अभाव आहे. त्याच्यामुळे आम्ही जेव्हा जळकोट तालुक्यात फिरत असताना आपल्याला माहिती असेल, जळकोट जिल्ह्यामध्ये जे सरकारी रुग्णालय आहे तिथे एक्सरे मशीन आहे, तिथे एक्सरे मशीन आहे, पण त्या मशीनमध्ये तो ऑपरेटरच नाही आहे, ते डॉक्टरच नाही आहे. आणि मला असं खात्री आहे की थोड्या दिवसांनी ती एक्सरे मशीन सुद्धा ते भंगारमध्ये विकायला काढतील. आपल्या दवाखान्यामध्ये रक्त काढायला माणूस आहे, पण तो रक्त तपासायची मशीन नाहीये. ते रक्त काढलं की ते मशीन घेऊन ते रक्त घेऊन उदगीरला जावं लागतं आणि त्याच्यानंतर 1-2 दिवसांनी आपल्याला त्याचा रिपोर्ट येतो. त्याच्यामुळे आपल्या नागरिकांची एक बेसिक आरोग्य सेवा सुद्धा या ठिकाणी उपलब्ध नाही आहे. त्याचबरोबर आपल्या जिल्ह्यामध्ये मित्रांनो हायवेचं कॉन्क्रीट रोडचं जाळं जरूर पसरलं आहे, पण आपल्या ग्रामीण विभागातले रस्ते, मी आता ग्रामीण विभागात फिरतोय, आपल्या ग्रामीण विभागातले रस्त्यांची अवस्था ही अतिशय बेकार आहे. रस्त्यांची तर अवस्था सोडा, मला तुम्ही सांगा की आपल्या गावामध्ये स्मशानभूमीला सुद्धा जायला रस्ता नाहीये, आहे का नाही?
अजिबात नाहीये. म्हणजे जळकोटमधल्या माणसाने मेल्यानंतर सुद्धा त्याला खड्ड्यांच्या रस्त्यापासून मुक्ती नाहीये. आणि ह्याला जबाबदार कोण आहे? आम्ही जेव्हा हे शालेय साहित्य वाटण्यासाठी पूर्ण जिल्हा परिषदेच्या शाळा फिरत होतो तेव्हा आम्ही त्या शाळांची परिस्थिती तुम्ही बघा, म्हणजे काय परिस्थिती आहे त्या शाळांची. त्या इमारतीला मला असं वाटतंय की जवळजवळ 30-40 वर्षापासून एकही रिपेअरचं काम तिथे झालेलं नाही आहे. आपली मुलं ज्या शाळेत जातात तिथे जे शौचालय आहे ते सुद्धा म्हणजे एकदम घाणेरड्या प्रकारचं शौचालय तिथे आहे. तो शौचालय सुद्धा तिथे चांगल्या प्रकारचं नाही आहे. म्हणजे आपल्या इथल्या मुलांना सुद्धा चांगलं शुद्ध स्वच्छ शौचालय सुद्धा वापरायला मिळत नाही आहे. आणि आता आपण बघतोय की तंत्रज्ञान एवढं जोराने विकसित होत आहे. आपल्या बाकीच्या शाळांमध्ये तुम्ही बघाल तिथे इलेक्ट्रॉनिक सेवा आलेली आहे, तिथे व्हर्च्युअल क्लासेस होतात. पण आपल्या जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये सुद्धा आपण बघितलं तर अजून आपण आपले विद्यार्थी हे पाटी आणि पेन्सिलच घेऊन बसले. तर माझ्या जिल्हा परिषदच्या शाळेमधला पास झालेले हे माझे विद्यार्थी हे बाकीच्या शाळेमधल्या विद्यार्थ्यांसोबत कशी स्पर्धा करू शकतील आणि याला जबाबदार कोण आहे? आपण बघतोय की आपल्या परिसरामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात बेरोजगारी सुद्धा वाढली आहे. एवढं मोठं नेतृत्व असताना सुद्धा एक MIDC सुद्धा आपल्या या परिसरात येऊ शकली नाही. MIDC आली नाही, त्याच्यामुळे उद्योगधंदे येऊ शकले नाही, उद्योगधंदे येत नाही म्हणून आपल्या इथला जो तरुण आहे तो रोजगारासाठी त्याला दुसऱ्या शहरांमध्ये जावं लागतं.
विश्वजीत गायकवाड या मेळाव्यामध्ये काय बोलणार याकडे समाज माध्यमांचे व सर्व कार्यकर्त्यांचे लक्ष वेधले होते आणि शेवटी त्यांनी आपली भूमिका विशद केली.
या दुर्दैवाने परिस्थिती तेवढी सक्षम नाही आणि त्यांना अभ्यास करण्यासाठी योग्य ते साधन सुद्धा मिळत नाहीये. तेव्हा आम्ही गेल्या 3 महिन्यापासून एक शैक्षणिक मोहीम हाती घेतली आणि या मोहिमेमध्ये आम्ही आपल्या जिल्ह्यातील आणि उदगीर आणि जळकोटमधील सर्व जिल्हा परिषद विद्यार्थ्यांना जवळजवळ 30,000 विद्यार्थ्यांना आम्ही शालेय साहित्य वाटण्याचं काम केलं आहे.
काय म्हणाले विश्वजीत गायकवाड हे आता आपण ऐकूया.
तर या साहित्यामध्ये आम्ही काय दिलं, जिल्हा परिषदच्या विद्यार्थ्यांना सरकारकडून गणवेश मिळतो, पुस्तकं मिळतात, बूट मिळतं, सॉक्स मिळतं, जेवण मिळतं. पण जे मिळत नाही ते आम्ही दिलं. ते म्हणजे दप्तर दिलं, 6 वह्या दिल्या, पेन्सिल, पेन, खोडरबर आणि एक टी शर्ट असं वर्षभर पुरेल असं साहित्य आम्ही त्यांना दिलं. माझ्या जिल्ह्याच्या ज्या माता भगिनी आहेत त्या स्वतः आर्थिकदृष्ट्या सक्षम व्हाव्या की मला असं वाटतंय की उदगीर आणि जळकोटच्या विकासाची जी गाडी आहे ती अतिशय स्लो स्पीडने चालू आहे आणि आपल्या सर्वांना मिळून त्या गाडीचा जो ड्रायव्हर आहे तो ड्रायव्हर बदलणे या ठिकाणी आवश्यक आहे. बदलायचा का नाही ड्रायव्हर?
तर मित्रांनो, येणारी ही निवडणूक जी आहे ही माझी नाही, कुणाची नाही, ही आपल्या सर्वांची निवडणूक आहे. आणि तुम्ही दाखवलेला जो माझ्यावरती विश्वास आहे, तुमच्या विश्वासाने आणि तुमच्या आशीर्वादाने मी या ठिकाणी जाहीरपणे सांगतो की येणारी जी निवडणूक आहे ती मी 100% लढवणार म्हणजे लढवणारच. तर तुम्ही सगळे मला साथ द्याल का? मग लढवायची निवडणूक करायची का फत्ते? चला मग करूया. इथेच थांबतो आणि तुमच्या